TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे पुतणे युवा नेते श्री युगेंद्र पवार यांनी आज हवेली तालुक्याच्या 16 गावातील प्रमुख पदाधिकारी यांच्या भेटी घेत खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराचा झंझावात हवेलीत आजपासून सुरू केला आहे. वडकी गावात तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष बाळासाहेब साबळे, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र गायकवाड, युवा नेते उद्योजक अनिल शेठ मोडक यांच्या घरी भेट देत पुढे उरुळी देवाची येथे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांच्या निवासस्थानी युवा नेते युगेंद्र पवार यांनी भेट देत प्रमुख पदाधिकारी यांच्याशी मनमोकळेपणे संवाद साधत कार्यकर्त्यांना खासदार सुप्रियाताई सुळे यांचा प्रचार करण्याच्या सूचना करत कोणत्याही अडचणी आल्या तरी मी तुमच्या सोबत आहे, घर घर पिंजून काढून ताईंना परत खासदार करण्यासाठी सर्वांनी शरदचंद्र पवार साहेब यांच्यासोबत राहा असे आवाहन युवा नेते युगेंद्र पवार यांनी कार्यकर्त्यांना केले. त्यानंतर हंडेवाडीत माजी उपसरपंच पैलवान अशोक न्हावले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर सरचिटणीस दीपालीताई कवडे यांच्या ऑफिसला भेट देत चर्चा केली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या हवेलीच्या मुख्य कार्यालयाला भेट देत कार्यकर्त्यांशी चर्चा केली. त्यानंतर उरुळी देवाची शेवाळेवाडी येथे माजी उपसरपंच महेंद्र शेवाळे यांच्या निवासस्थानी भेट देत चर्चा केली. त्यानंतर होळकरवाडी येथे चेअरमन लक्ष्मणदादा झांबरे यांच्या राहत्या घरी भेट देतही चर्चा करण्यात आली. नंतर अवताडेवाडी येथे बैठक घेण्यात आली. त्यानंतर वडाचीवाडी येथे माजी उपसरपंच जिजाबा बांदल, चेअरमन सोमनाथ धनवडे, माजी सरपंच संदीप शेठ बांदल, उंडरीचे माजी सरपंच निवृत्ती अण्णा बांदल आणि माजी उपसभापती सचिन शेठ घुले पाटील आणि प्रवीण अबणावे यांच्या निवासस्थानी भेट देत चर्चा करण्यात आली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.